अकोल्यातील आपलं जठारपेठ आणि जठारपेठ व्यापारी असोसिएशनतर्फे शिवजयंती 2 दिवस जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवकालीन वेशभूषा स्पर्धा, व्याख्यान आणि गौरव समारंभासह विविध कार्यक्रमांनी जयंती उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद लाभला. अकोल्यात आपलं जठारपेठ आणि जठारपेठ व्यापारी असोसिएशनतर्फे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 2 दिवस जल्लोषात साजरी करण्यात आली. पहिल्या दिवशी सातव चौक येथे महाराजांचा भव्य देखावा सादर करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये शिवचरित्राची ओळख व्हावी यासाठी शिवकालीन वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. 160 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. त्यांनी इतिहासकालीन वेशभूषा परिधान करून ऐतिहासिक संवाद सादर केले. शिवपूजनाचा मान समाजसेविका आरती जाजू यांनी स्वीकारला. दुसऱ्या दिवशी प्राध्यापक सतीश फडके यांचे संभवामी युगे युगे या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. त्यांनी महाभारतातील श्रीकृष्ण आणि सध्याच्या परिस्थितीतील संदर्भ देत प्रभावी मार्गदर्शन केले. यावेळी जठारपेठ भूषण पुरस्कार देऊन इंजिनियर प्रशांत जोशी, मुकेश सहानी, युवा समाजसेवक केल्विन सुबी आणि उद्योजक सिद्धार्थ रुहाटिया यांचा सन्मान करण्यात आला. वेशभूषा स्पर्धेत बाल शिवाजी शाळेचे मधुर मुंदे, स्मरण देशपांडे आणि रूपश्री पांडव यांनी विजेतेपद पटकावले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रभाकर दौड होते, तर सौरभ भगत, आदित्य दामले, ललित यावलकर, रणजित राठोड, सुधीर देशपांडे आणि अन्य सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी केला. शिवरायांच्या जयंतीनिमित्त झालेल्या या कार्यक्रमाने अकोल्यातील नागरिक आणि विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले.